Vasai जवळच्या Poman परिसरामध्ये एका कंपनीत काल स्फोट झाला आणि या घटनेनंतर नायगाव पोलिसांनी अखेर गुन्हा दाखल केलेला आहे. कंपनीच्या मालकावर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि काल सकाळी 10च्या सुमारास ही स्फोटाची घटना घडली होती. Poman परिसरात स्टील फॅब नावाची कंपनी आहे आणि ही जी आहे मेटल कटिंग करायचं काम करते आणि काल दुपारी तिथे अचानक स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये संपूर्णपणे कंपनीचं नुकसान झालं होतं. एवढं त्याचं समोरच्या कंपनीचे देखील पिलरला तडे गेले होते, काचा देखील तुटल्या होत्या आणि या प्रकरणात नायगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून भारतीय न्याय संहिता कलम 125 आणि कलम 324(5) नुसार हा गुन्हा दाखल केलेला आहे. तर कंपनीचे मालक रणधीर रामयतन सिंग यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कामात निष्काळजीपणा केल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेला आहे. सुदैवाने या कंपनीत जास्त वर्कर नव्हते, फक्त एक वर्कर होता, परंतु त्याची प्रकृती देखील गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्यावर मीरा रोडच्या भगवती रुग्णालयामध्ये उपचार सध्या सुरू आहेत. आणि विशेष म्हणजे अशा कंपन्यांना कशी परवानगी दिली जाते, औद्योगिक वसाहतीला जे परवानगीचं डिपार्टमेंट आहे ते नेमकं काय करते हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. Vasai विरार शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली असता त्यांनी देखील यांच्याकडे कुठल्याच प्रकारचं फायरची परवानगी दिली नसल्याचं समोर आलेलं आहे. तर सूत्रांनी जी माहिती आम्हाला दिलेली आहे त्यानुसार या कंपनीला कोणत्याच प्रकारचा परवाना नव्हता अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे राजरोसपणे Poman कामन परिसरात कंपन्या उभ्या राहतात, प्रशासन बघत राहतं आणि लोकांचे जीव हे जात राहतात. अखेर या स्फोटानंतर कंपनीच्या मालकावर हा गुन्हा दाखल झालेला आहे. आता केवळ गुन्हा दाखल राहून चालणार नाही, तर या कंपनीच्या पूर्णपणे या कंपनीवर कारवाई केली पाहिजे, तोडक कारवाई केली पाहिजे. आपण पाहिलं तर रिसॉर्टमध्ये एक मुलाचा बुडून मृत्यू झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण रिसॉर्ट 24 तासाच्या आत संपूर्णपणे पाडून टाकलं होतं, परंतु इकडे भला मोठा स्फोट झाल्यानंतर प्रशासन हे याच्यावर कारवाई करण्यासाठी कोणाची वेळ पाहते हे वाट पाहावी लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, Vasai.